खासदार अशोकराव चव्हाणांच्या विरोधात माझा लढा आहे आणि तो मी लढणारच, असं दादाराव ढगे यांनी नांदेड जिल्ह्यातील भोकर येथील पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं.
पण कुठंतरी एका वर्षापासून की असे काही हे झाले की ज्या कोणताही एखादा नेता जर समोर जाऊ लागला त्याला दाबादाबीचे प्रकरण जास्त प्रमाणात चालू आहे. त्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत कोणताही एका व्यतिरिक्त म्हणजे कोणताही माणूस असा मोठा झाला नाही किंवा होऊ दिला नाही. कुठेतरी दाबल्याच्या नंतर ते कशाला मग आपण राजकारणात यावं, चला जाऊ द्या म्हणून आतापर्यंत तेच प्रकार झाले. आता घेतला त्याच्यानंतर मी माझ्यावर दोन तीन अटॅक झाले, मग तुम्ही उभं टाकू नका, हे करू नका, म्हणजे बरेच अटॅक झाले. समजा माझं लिस्ट केलं सांगू, त्याच्यानंतर रेतीचं चार वर्षाचं प्रकरण उकळून काढलं, त्याच्यावर पंचवीस कोटीचे म्हणजे रिकव्हरी आहे हे ताबडतोब भरून घ्या, माझे बिलं रोखवले. त्याच्यानंतर आता माझं करशेरा तिथं म्हणजे माझं जे ठिकाण आहे पिंपळकोट्याला जवळपास तिथं बारा वर्ष झालं माझा कॅम्प आहे आणि तिथं करशेरा बारा वर्षामध्ये कोणी अधिकाऱ्याला समजलं नाही की तिथं म्हणजे वन विभागाची जमीन आहे किंवा कोण आहे, आणि आज म्हणून तिथं वन विभागाची जमीन सुद्धा नाही. तरी माझं नियमाप्रमाणे माझं परमिशन आहे, मी शासनाची रॉयल्टी भरतो, पूर्ण करत असते वेळेस सुद्धा कुठंतरी याला जेरीस कसं आणता येईल म्हणून जवळपास माझे वीस कोटीचे वाहनं त्या जागी जप्त करून माझ्यावर कारवाई करण्यात आली, खोटी कारवाई. वन विभागाला तिथं कुठलाही अधिकार नाही. जर त्यांची मूळ जागा असेल तर त्यानं मापणी करून घेतली पाहिजे. कुठं तर त्यानं म्हणजे करायला गेलं आणि तिथं आमचा स्टॉप होता जवळपास चाळीस पन्नास माणसं जाऊन तुम्ही राजकारणामध्ये कशाला यायला, धंदेवाल्याला धंदा करावा, राजकारणात येऊ नये हे असं बोलून सुद्धा म्हणजे त्याने तिथल्या कर्मचाऱ्याला आमच्या सांगून आमच्यावर कारवाई केली. त्या त्या त्यासाठी कुठं तर खुलासा झाला पाहिजे. आणि प्रत्येकाची पत्रकाराची भावना अशी होती की ढगे आम्हाला भेटत नाही, कोणाला तरी भेटायला करकिलीकरांना सांगायला, तुम्ही तर कुठे जाऊ नये ना, आमच्या नवख्या माणसाने फिरलं तर चालत, तुम्ही तर एवढे म्हणजे मुख्यमंत्री राहिला, तुमचे वडील गृहमंत्री राहिले, हे झाले, राहून सुद्धा तुम्हाला आज प्रत्येकाच्या दारोदारी फिरावं लागेल. तर नौका ज्यांना राजकारणामध्ये नाही त्या माणसाने एखादी दारोदारी फिरला तर चालेल समजा, मग तुमचा विकास कुठे आहे? विकास कोणाचा झालाय? फक्त तुमचे जे आहेत काही त्यांचे जे ठराविक लोक आहेत त्यांच्याशिवाय इतर कोणाचाही विकास नाही. विकास आता शेतकऱ्याचा काय विकास झाला भोकर तालुक्यामध्ये, एक उदाहरण सांगा बरं. आज आपल्याला साधा विषय आहे, भोशीला आपण लिफ्ट जर इरिगेशन केली तर आज पूर्ण तालुका आपला भोकर तालुका बागायती होतो आणि शेतकरीला जर पाणी मिळालं तर सुजलाम सुफलाम शेतकरी होतो. हा का झाला नाही आतापर्यंत? चाळीस वर्ष झाली. आज तुम्ही करतो म्हणाला पाणी आणतो, आजवर काय केलं त्याच्यानं? काहीच केलं नाही. आज एम I D सीचा प्रश्न आपल्या इथं आहे, जवळपास पंधरा वीस वर्ष झाला साहेब मुख्यमंत्री होऊ आहे. आज एम I D C झाली असती तर आपल्या भोकर मतदारसंघातील बरेच तरुण लोक आज पुन्हा किंवा बॉम्बेला जाण्यापेक्षा आपल्या भोकर मतदारसंघामध्ये सर्व नोकरी केली आहे, बाहेर जायचा प्रश्न होता. तर तुमचा विकास कोणता एक सांगा ना तुम्ही. तुम्ही आम्ही विकास केलो विकास केलो जे शब्द तुम्ही सांगाल्या जनतेसमोर, कोणता विकास विकास कोणता रे? फक्त त्यांच्या चार पाच लोकांचा विकास झालेला आहे जे त्यांच्या करू. माझी एकच सर्व पत्रकारांना विनंती आहे, मी नौका आहे आणि सर्वसाधारण तुमच्यामधला आहे. पत्र देता तालुका अध्यक्ष, शहर प्रमुख, हे जे जे तुम्ही पद देता आणि चार दिवसामध्ये पुन्हा भाजपमध्ये जाता, ते काय गोडबंगला हे जनतेला काही समजणार नाही. त्यामुळे कुठंतरी आम्हाला आम्ही धंदेवाले असून याचं राजकारण होतं, पण अनपेक्षित आमचं यायची इच्छा झाली, त्यामुळे आम्ही राजकारणामध्ये उडी घेतली आणि माझ्या मुलीला मी सुद्धा उभं करणार आहे. congress पक्षानं जर मला तिकीट दिलं माझ्या मुलीला तर भोकर विधानसभेची निवडणूक मी माझ्या तयारीनिशी लढवणार आहे, ह्याच्यामध्ये कुठली काही शंका नाही. आज त्यानं बरंच काही करायला बघायला congress पक्षानं उमेदवारी दिल्यास मी स्वतः निवडणूक लढवणार आहे.
पक्ष पक्षानं तिकीट नाही दिलं तर?
मला माझी तर मागणी नाही, माझ्या मुलीसाठी आहे. जरी congress पक्षानं मला जरी उमेदवारी म्हणजे माझ्या घरच्यांना जरी उमेदवारी देईना गेली तर जे कोणी congress पक्षाचा उमेदवार असेल त्या उमेदवाराचा मी इमाने इतबारे प्रचार करून ते माणूस कसा निवडून आणता येईल ह्या पद्धतीने माझे पूर्ण प्रयत्न प्रयत्न राहतील. पण तुम्हाला एवढीच माझी विनंती आहे, आपण ह्या आपल्या भोकर मतदारसंघामध्ये एकाच घराण्यात जवळपास तीस चाळीस वर्षापासून आपण राजकारण बघितलं, कुठंतरी तुम्ही सर्वांनी आता नवीन उमेदवाराला चान्स देऊन घराणेशाही संपुष्टात आणावी एवढीच माझी विनंती आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.